भारतीय संस्कृतीनुसार प्रत्येक स्त्रियांच्या आयुष्यात साडीला एक विशिष्ट स्थान आहे. मुलगी असो वा वयस्कर महिला, साडी प्रत्येक स्त्रीच्या सौंदर्यात भर घालण्याचे काम करते. कोणत्याही प्रोग्राममध्ये, ऑफिसमध्ये, लग्नात साडी नेसून जाता येते. म्हणजे साडी हा एव्हरग्रीन आउटफिट आहे. साड्यांचे अनेक प्रकार आहेत आणि ते प्रकार तुम्ही आपल्या आवडीनुसार आणि फॅशन ट्रेंडनुसार निवडू शकता. प्रोफेशनल, ट्रेडिशनल, ऑफिस असो वा फ्रेंड्स पार्टी, अशा अनेक प्रोग्रॅमसाठी लिनन साडी हा सर्वोत्तम पर्याय आहे. तुम्हाला बजेटमध्ये पारंपरिक आणि स्टायलिश दिसायचं असेल तर या कॉटन लिनन साड्यांवर एक नजर टाकूयात. नमस्कार, मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. ही लिनन साडी अतिशय मऊ आहे, ज्यामुळे ती नेसणाऱ्या कोणत्याही महिलेच्या अंगावर खूप सुंदर दिसेल. सर्वोत्कृष्ट फॅब्रिकसह सुंदर आणि स्टायलिश दिसणाऱ्या या लिनन कॉटन साड्या तुमच्या बजेटमध्ये सहज बसतील. भारतातील पारंपरिक आणि फॅन्सी दिसणाऱ्या लिनन साड्या तुम्ही एकदा नेसायलाच हव्यात. यामुळे तुम्हाला नवीन लुक ट्राय करायला मिळेल. कॉटन हे असे एक फॅब्रिक आहे जे सर्व ऋतूंमध्ये घातल्यानंतर आराम मिळतो. तुम्ही कॉटन साडी कोणत्याही ऋतूमध्ये सहज कॅरी करू शकता. या कॉटन लिनन साड्या घालताना त्या हाताळणे जितके सोपे आहे तितकेच ते आरामदायक देखील आहे. या डिझायनर साड्या अशा प्रकारे डिझाईन केल्या आहेत की कम्फर्ट आणि लुक दोन्ही गोष्टी एकाच साडीमध्ये तुम्ही अनुभवू शकता. जर आपण भारतातील लिनन साडीच्या यादीबद्दल विचार केला तर ती खूप मोठी आहे, म्हणून काही निवडक साड्याच आपण आज सिलेक्ट करूयात. जर आपण या गुलाबी रंगाच्या साडीचा विचार केला तर ही अंगावर खुलून दिसणारी साडी आहे. याशिवाय ती प्रत्यक्षात जेव्हा तुम्ही नेसाल तेव्हा तुम्हाला रिच लुक मिळेल. त्याच्या कामावर नजर टाकली तर त्यावर फुले आणि पानांची प्रिंट देण्यात आली आहे. त्याचा रंग आणि डिझाईन कधीही फॅशनच्या बाहेर जाणारा नाही. ही साडी तुम्ही ऑफिसमधून कोणत्याही सामान्य पार्टीत सहज कॅरी करू शकता. लिनन ब्लेंड साडीच्या स्वच्छतेबद्दल सांगायचे तर ती ड्रायक्लिनिंग केली जाऊ शकते. घरात कोणतीही पूजा असेल किंवा तुम्हाला कोणत्याही सणाला शोभून दिसायचं असेल तर या साडीला संधी नक्कीच द्यायला हवी. ही लाल रंगाची साडी प्रत्येक महिलेला सुंदर दिसेल. त्याचवेळी त्याचे फॅब्रिक 100% कॉटन लिनेनचं दिलेलं आहे. तुम्ही घरच्या घरी मशीनच्या मदतीने ही साडी स्वच्छ करू शकता.
ही लिनन कॉटन साडी तुम्ही रोजच्या जीवनाव्यतिरिक्त कोणत्याही फंक्शनमध्ये कॅरी करू शकता. ही 6.3 मीटरची साडी तिच्या फॅब्रिकमुळे तुम्हाला आराम, कम्फर्ट देताना कोणतीही कसर सोडणार नाही. तुम्हाला जर रॉयल आणि रिच लुक हवा असेल तर या लिनन साडीवर एक नजर टाका. कोणत्याही फंक्शनमध्ये एथनिक लुक मिळवण्यासाठी ही राखाडी रंगाची साडी उत्तम पर्याय आहे. लिनन साडी नेसल्यानंतर तुमच्या सौंदर्यात नक्कीच भर पडेल आणि तुमच्या चेहऱ्यावरही एक वेगळीच चमक येईल. आरामदायीपणा लक्षात घेऊन त्यात चांगल्या दर्जाचे फॅब्रिक वापरण्यात आले आहे. यामध्ये अनेक प्रकारचे रंग पर्याय उपलब्ध आहेत, जे तुम्ही तुमच्या आवडीनुसार निवडू शकता. जर तुम्ही लिनन साडी ऑनलाईन शोधत असाल तर तुम्हाला ही लिनन साडी नक्कीच आवडेल. अनेक रंगांच्या पर्यायामध्ये उपलब्ध असलेल्या या साडीमध्ये फ्लावर आणि लीफ प्रिंट आहे. या साडीमध्ये छान रंग पर्याय तुमच्यासाठी उपलब्ध आहेत. तुम्ही आपल्या आवडीची साडी इथे बघू शकता आणि सहज खरेदी देखील करू शकता. त्याचबरोबर तुमच्या कार्यप्रसंगानुसार आणि गरजेनुसार तुम्ही ही साडी निवडू शकता. ही साडी ड्रायक्लिनिंग करता येते. याशिवाय तुम्ही घरच्या घरी थंड पाण्याने सहज स्वच्छ देखील करू शकता. लखनौ चिकनकारी पोशाख प्रत्येक स्त्रीला आवडतो. रॉयल लुक असलेली चिकनकारी साडी मिळाली तर नक्कीच तुम्हाला आनंद होईल. तुम्हीही असेच काहीतरी शोधत असाल तर लिनन कॉटन साडीला संधी देण्याचा विचार करा. ही साडी सुंदर रंगांच्या पर्यायामध्ये उपलब्ध आहे. यासोबतच या साडीवर सुंदर आणि रेखीव काम करण्यात आले आहे. कोणत्याही लग्नासाठी आणि कोणत्याही सणासाठी तुम्ही ही साडी कॅरी करू शकता. यात लिनेन कॉटनचे फॅब्रिक देण्यात आले आहे. तर मग मंडळी, आजच्या व्हिडिओमधील या कॉटन लिनन साड्या तुम्हाला कशा वाटल्या ते कॉमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, manbhar paithani या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.